शिवना रस्त्याचं अपूर्ण काम, नागरिकांचा जीव धोक्यात. प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील शिवना गावात रस्त्याचं अपूर्ण काम नागरिकांसाठी मोठे डोकेदुखी ठरते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते अंगणवाडीपर्यंत आणि काळे स्मशानभूमी ते अजिंठा बुलढाणा मार्गे या रस्त्याचं काम चार महिन्यापूर्वी सुरू करण्यात आले. मात्र ठेकेदारानं हे काम अर्धवट सोडल्यानं आजही हा रस्ता अपूर्णच पडून आहे. यामुळे बुद्धवाडा, भोईवाडा आणि कुरेशी मोहल्ल्यातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रस्ता अरुंद असल्यानं समोरासमोर येणाऱ्या वाहनांना थांबावं लागतंय. अपघाताचा धोका कायम आहे. तसेच दररोज शाळेत जाणारे विद्यार्थी, शेतकरी आणि सामान्य नागरिक यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. पावसाळ्यात या रस्त्यावरील परिस्थिती अधिकच बिकट बनली असून चिखलातून प्रवास करणं कठीण झालंय.
कैसा क्या रस्ता कैसा क्या है?
ठेकेदारानं बजेट कमी असल्याचं कारण देत अपूर्ण काम ठेवलंय. मात्र नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत असून प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून हे रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी समाजसेवक विनोद जगताप यांनी केली आहे.
या असे पाय दुखून चालतं का लगे काही बी? रस्ता शेताला जायचा तर.
किती दिवसापासून आहे असं आहे?
मग
किती दिवसापासून झालेला आहे?
वेगळं ते बारा दोन वर्षापासून.
तुम्ही इथे कुठं जाणं येणं करता इथून?
आणि शेतात रोजचं जाणं येणं आहे आमचं.
रोजचं जाणं येणं रस्ता आहे तुमचं. अ, या रोडाचं काम कसं अर्धच झालेलं आहे काय?
हा, असंच झालं.
घाणीचं साम्राज्य रस्त्यावर अन जायला ल- हां,
ते तिथलं केलं आणि हे इथलंच केलं,
मध्ये सोडून दिलेलं आहे.
मध्ये सोडून गेले आणि ते तिकडे बी मध्ये सोडून गेले.
हे- हे आता तुमची मागणी काय आहे मग? असं
तर आम्हाला रस्ता पाहिजे ना.
रस्ता पाहिजे ना.
हा, शेतात जायला आम्हाला त्रास होतो, गाडी जात नाही, सकाळी दूध काढायला जावं लागतं.
इ- इथे वापर कोण कोण करत आहे जसा?
वापर आमचे सगळेच घरे करता इथे.
अं, शाळेचे मुलं गिड, शाळेचे विद्यार्थी बी जाते इथं.
मग शाळेत बी जाते.
शे- आणि इथे एक अं,
जे शाळेत जात होते इकडे रस्ता पाहून घ्या, घुटणे बरोबर गड्डे पडेल आहे, कोणी पाराला काम नाही, याची वस्ती करायची.
सगळे लेकरू तिकून चालले. लई परेशानी हो रही इकून.
नाही नाही, तुम्ही पाहून घ्या.
बोलना, क्या क्या प्रॉब्लेम हो रहा है?
अरे प्रॉब्लम हो रहा है भाई, आने जाने का बहुत प्रॉब्लम चालू है. ये पूरे लेडीज को प्रॉब्लम है, लेडीज उधर से जा रही है.
लेकरं बाळा जाते आहे ते मागून स्कूल आहे.
ये पूरे रास्ते ही प्रॉब्लम मैंने बोला, पूरे गाड़े में भर रहे, गाड़ियाँ गिर जा रहा है इधर से.
हे मी इथे पडलो आता.
किती वेळेस गाडी पडली होती?
इथे पडेल होते, मी इथे पडलो.
तीन चार बार पड़ला गाड़ी को, मोटरसाइकिल.
आताच प- धुवून धावून आलो मी.
रुको जरा, तुम एक एक बात करो. हा, बोल.
बोल.
मोटरसाइकिल जा रहे इधर, दो तीन बार गिरे हुए, गड्ढे में गिरे थे. वो गड्ढा बहुत बड़ा है यहाँ का.
हो का? हे रोड बांधला होता ना?
अरे रोड का है बना भैया, ये मुरुम डाले बस.
पुढं टाकलेला आहे मुरुम.
ते तिकडे टाकले दोन टिरपा, ते तिकडे टाकले, तू इकडे टाकले दोन तीन टिरपा टाकले एक लोक.
काही दिसत नाही, काही दिसत नाही विरम तर मला दिसत नाही.
बोला, सांगा तुमचं अडचण काय?
मी अडचण म्हणजे माया इथे पडलं, याच्यामध्ये रोड बनायला पाहिजे. याची.